मला मिळालंय आज वेगळंच पुस्तक. या पुस्तकाचं वैशिष्ट्य म्हणजे तुम्ही आज वाचलेलं पान तुम्हाला उद्या वाचता येणार नाही. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे प्रत्येक पानातून तुम्हाला काहीतरी शिकायला मिळणार आहे. तिसरी महत्त्वाची गोष्ट, हे पान प्रत्येकासाठी वेगळं असणार आहे. चौथी महत्त्वाची गोष्ट, कितीही कंटाळा आला, बोर झालं तरी कंपल्सरी तुम्हाला एक पान हे रोज वाचायचंच आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे या पुस्तकाचे लेखक आहेत तुम्ही स्वतः. नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. आता तुमच्या लक्षात आलंच असेल की मी कोणत्या पुस्तकाविषयी बोलत आहे. मी बोलत आहे आपल्या आयुष्यरूपी पुस्तकाबद्दल. प्रत्येकाचं आयुष्य हे पुस्तकाप्रमाणेच आहे. प्रत्येक दिवस म्हटलं म्हणजे एक नवीन पान. काही चुकांमधून आपल्याला शिकायचं असतं. पुस्तकाची पानं फाटली, चुरगळली तरी पुस्तक मात्र संपत नाही. म्हणजे आयुष्य हे संपत नाही. आयुष्यात काही दुःखद क्षण आले, काही जड क्षण आले तरीही ते ओलांडून आपल्याला आयुष्य हे जगायचं असतं. आपलं आयुष्यरूपी पुस्तक हे प्रेरणादायी असावं. तुमच्या आयुष्यरूपी पुस्तकाचे लेखक तुम्ही स्वतःच आहात. मग आपलं आयुष्यरूपी पुस्तक हे एखाद्याला प्रेरणा देणारं असावं की आपल्याला ते रद्दीत जमा करायचंय, हे तुम्ही मला कमेंट करून नक्कीच सांगा. धन्यवाद.